हॅलो एव्हरीवन, माझं नाव ऐश्वर्या. तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलो आहोत, जे की जालना पोलीस पाटील भरती संदर्भात आहे. तर या व्हिडिओला आपण आज पूर्ण डिटेल बघणार आहोत या नोटिफिकेशनचं, कोण इलिजिबल आहे, काय कशी एक्झाम पॅटर्न काय असणार आहे, एक्झाम फीज काय असणार आहे, काय डॉक्युमेंट लागणार आहेत, या रिलेटेड सर्व चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीनवर तुम्ही बघत असाल, मी तुम्हाला पी डी एफ ओपन केलेलं आहे. तुम्हाला सविस्तर माहिती स्क्रीनवर दिसत असेल की ही पोलीस पोलीस पाटील पदे भरण्याबाबत ही जी नोटिफिकेशन आलेली आहे, जालना जिल्ह्यातील पोलीस पाटील पदे भरण्याबाबत ही नोटिफिकेशन आहे. तर आपण पूर्ण तपशील बघून घेऊ की कधी एक्झाम डेट सुरुवात होणार आहे, कधी एक्झाम डेट क्लोज होणार आहे, कधी एक्झाम कंडक्ट होणार आहे, या रिगार्डिंग आपण सविस्तर माहिती बघूया. तर बघा, ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात ही पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपासनं सुरुवात झालेली आहे आणि ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे तीस नऊ दोन हजार पंचवीस, म्हणजे सप्टेंबरच्या तीस तारखेपर्यंत तुम्हाला एनी how अर्ज भरायचा आहे. कोणीही लास्ट डेटची वाट न बघता अर्ज भरायचा आहे बिफोर तीस नऊ दोन हजार पंचवीस. पात्र अपात्र उमेदवाराची ते अर्जांची छाननी करून यादी प्रसिद्ध करतील एक दहा दोन दोन हजार पंचवीस ते दोन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत. पात्र उमेदवारांना प्रवेश प्रवेशपत्र इथे मिळतील सहा दहा दोन हजार पंचवीस ते बारा दहा दोन हजार पंचवीस. आणि जी लेखी परीक्षा तुमची होणार आहे या पोलीस पाटील या पदाकरिता, ती बारा दहा दोन हजार पंचवीसला होणार आहे आणि त्याच दिवशी तुमची उत्तरतालिका देखील प्रसिद्ध करण्यात येईल बारा दहा दोन हजार पंचवीस. लेखी लेखी परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने नसणार आहे, हे ऑफलाईन पद्धतीने एक्झाम कंडक्ट होणार आहे. त्यानंतर प्रश्नपत्रिकेबाबत जर काही असेल तर ते पण तुम्हाला तेरा तारखेला उत्तरतालिकेबाबत काही हरकती असतील, काही आक्षेप असतील तर ते देखील तुम्हाला तेरापर्यंत तुम्हाला ते करता येईल. त्यानंतर अंतिम दिनांक आहे फायनल आन्सर की, अंतिम उत्तरतालिका येणार आहे तुमची चौदा दहा दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजता. लेखी परीक्षेचा निकाल पण चौदा तारखेपर्यंत तुमचा लागणार आहे. आणि या एक्झाममध्ये ही जी पोलीस पाटील भरती आहे यामध्ये मुलाखत असणार आहे, जी की वीस मार्काची असणार आहे. त्याची चर्चा आपण पुढे करणारच आहोत. मुलाखत देखील होणार आहे लेखी स्वरूपाची एक्झाम झाल्यानंतर. आता तुम्ही बघू शकता परीक्षा शुल्क आहे यासाठी खुल्या प्रवर्गासाठी आठशे रुपये आणि आरक्षितसाठी सहाशे रुपये अशा प्रकारची एक्झाम फीज तुम्हाला भरायची आहे. तुम्हाला स्क्रीनवर सगळं दिसत असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता शैक्षणिक पात्रता, जे पोलीस पाटील या पदाकरिता लागणारी इलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण आता चेक करूया.
जर अर्जदार हा किमान दहावी पास, एस एस सी उत्तीर्ण असावा. जो जे व्यक्ती अप्लाय करणार आहेत ते दहावी पास असायला हवे. वयोमर्यादा हे तीस नऊ दोन हजार पंचवीसच्या या तारखेनुसार कन्सिडर केल्या जाणार आहे. व व्यक्ती हा कमीत कमी पंचवीस वर्षाचा असावा आणि पंचेचाळीसपेक्षा त्याचे वय जास्त नको, म्हणजे पंचवीस ते पंचेचाळीस ही तुमची एज लिमिट आहे. पोलीस पाटील पदाकरिता वयोमर्यादात काही शिथिलता करण्यात येणार नाही, इथे क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक व कायम रहि रहिवाशी असावा, म्हणजे तिथे असणारे लोकच तिथे अप्लाय करू शकतात. रहिवास प्रमाणपत्र तुम्हाला लागेल. अर्जदाराने अर्जा अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक तिथे नमूद करायचा आहे आपल्याला. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा व चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे. इथे लिहिलेलं आहे ठळक अक्षरात आणि बोल्ड देखील केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य सेवा म्हणजे लहान कुटुंबातील प्रतिज्ञापत्र असावं, म्हणजे दोन हजार पाचच्या लहान कुटुंब निय नियमानुसार त्या व्यक्तीला पोलीस पाटीलसाठी जे उमेदवार आहेत त्या व्यक्तीची व्यक्तीला दोनपेक्षा जास्त अपत्य नसावी, असं क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. आणि जर जर तुम्ही न तुम्ही लोक ई ई डब्ल्यू एसचे ई डब्ल्यू एससाठी आहे तर तुम्हाला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट द्यायचं आहे, तो पण तीस नऊ दोन हजार पंचवीसच्याच दृष्टीने कन्सिडर केला जाईल. आणि इतर मागास इतर मागासवर्गीय प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विजा अ व भ ज ब क ड यासारख्या शैक्षणिक मागास प्रवर्गातील अर्जदारांना सन हजार दोन हजार पंचवीस सव्वीस कालावधीतील वैध असलेले उत्पन्न आणि प्रगत व्यक्तिगटामध्ये मोडत नसलेल्या, म्हणजे नॉन क्रिमिलेअर आणि जे जे आपली इन्कम सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंतची असल्याची दिनांक मोडत असल्याची तुम्हाला तीस नऊच्या दोन हजार पंचवीस तारखेपर्यंतच्या कन्सिडर कर करतील अशी ते उत्पन्नाचा दाखला आणि नॉन क्रिमिलेअर तुम्हाला हवी. त्यानंतर सर्व आवश्यक कागदपत्रे व पात्रता निश तुम्हाला तीस नऊ दोन हजार पंचवीसचीच डेट पकडून राहील की तीस नऊ न नऊ पंचवीस नंतर आता आपण अप्लाय करत आहे, तीस नऊ दोन हजार पंचवीस नंतर तुम्ही उत्पन्नाचा दाखला किंवा नॉन क्रिमिलेअर काढून राहिले आहे आणि त्यापूर्वीचे जी नॉन क्रिमिलेअर आहे तुमची तुम्ही इलिजिबल नाही आहे किंवा तुमच्याकडे अवेलेबल नाही आहे तर ते चालणार नाही. त्यांनी क्लिअरली मेन्शन केलं आहे तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंतच तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते व्हॅलिड पकडल्या जातील, म्हणजे त्या तारखेपर्यंतचे तुमचे डॉक्युमेंट रेडी पाहिजेत. हां, ठीक आहे. आता जे लेखी परीक्षा आहे आपण परीक्षेचे स्वरूप बघून घेऊ. लेखी परीक्षा ही ऐंशी मार्काची होणार आहे आणि जी मुलाखत असणार आहे वीस परीक्षा, तोंडी परीक्षा म्हणजे मुलाखत, पर्सनल इंटरव्ह्यू, जे की शंभर गुणांचं असणार आहे.
आणि इथे म्हणजे एक्झामचा दर्जा कोणता असणार आहे ते देखील क्लिअरली मेन्शन केलं आहे. ऐंशी गुणाची परीक्षा असणार आहे. तो तिथे तुम ते जे एक्झाम कंडक्ट होत आहे ती इयत्ता दहावीच्या अभ्यासक्रमावर आधारित राहील. सामान्य ज्ञान, गणित आणि स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी इत्यादी विषयांचा समावेश इथे राहणार आहे. तोंडी परीक्षेसाठी तोंडी परीक्षा जी आहे तुमची, जी लेखी परीक्षा झाल्यानंतर तोंडी परीक्षा म्हणजे जी की पर्सनल इंटरव्ह्यू होत आहे, त्यामध्ये ज्या ज्या लोकांना छत्तीस गुण म्हणजे ऐंशीपैकी छत्तीस गुण म्हणजे फोर्टी फाय पर्सेंट मार्क जर असतील तरच तो उमेदवार हा लेखी परीक्षेसाठी पात्र होणार आहे. लेखी परीक्षेसाठी तुम्हाला, तोंडी परीक्षेसाठी तुम्हाला छत्तीस गुण मिनिमम घ्यायचेच आहेत, अशी अट आहे त्यांची. निवड कार्यपद्धती व अटी व शर्ती हे इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेतलेली आहे. अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे, मात्र एक्झाम जी होणार आहे ती ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. अर्ज तुम्हाला आणि ह्या जे जालना जिल्ह्यातील वेगवेगळ्या जा जागा आल्या आहेत, जसं की जालनासाठी एकशे पंच्याऐंशी जागा आहेत आणि अंबडसाठी एकशे त्र्याऐंशी जागा आहेत, परतूरसाठी एकशे त्रेपन्न जागा आहे आणि भोकर भोकंदरसाठी दोनशे एक जागा आहेत. अशा जागा ह्या विभागल्या गेलेल्या आहेत. बऱ्या मोठ्या प्रमाणात ही जाहिरात आलेली आहे. सातशेच्या अबाव इथे वॅकन्सी आहेत. तर तुम्ही न चुकता हे हा फॉर्म फिलअप करायचा आहे अशा प्रकारे. आणि इथे बघा, शेवटी शेवटच्या जे शेवटचं जो पेज आहे तिथे कुठल्याही तालुक्याला किती रिक्त पदे असणारी गावे देखील इथे मेन्शन केलेली आहे, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असतील. आणि कुठल्या कॅ कॅटेगरीसाठी कुठल्या गावामध्ये जागा आहे हे देखील मेन्शन केलेलं आहे. सुरुवातीला बघा, तुम्हाला भटक्या जमातीसाठी कुठल्या गावाला जागा आहेत, वेगवेगळे गावं दिलेले आहेत, त्या गावामध्ये पोलीस पाटीलचे पदं हे रिक्त आहेत. अशा प्रकारे संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. बघा, भरावयाची पदे, महिला आरक्षण देखील आहे बऱ्यापैकी. तर आपण तीस टक्के महिला आरक्षणाच्या अंतर्गत भरपूर जागा इथे आलेल्या आहेत. महिलांनी देखील इथे अप्लाय करायचं आहे. ही जालन्याची आहे प्रॉपर, इथे एकशे पंच्याऐंशी पोस्ट एकूण तुम्हाला दिसत आहेत. ही जालन्याची ॲड आहे. अशाच परत तीन तीन ॲड आहेत, अंबड आणि परतूर आणि भो भोकंदरसाठी. अशा एकूण सातशे प्लस जागा ह्या जालन्याच्या त पोल जालना जिल्ह्याच्या पोलीस पाटील पदाकरिता आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण डिटेल व्हिडिओ बघितलेला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन भरतीशी रिलेटेड अपडेट मी माझ्या चॅनलवर घेऊन येणार आहे. तर न चुकता चॅनल चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे जे नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.